पुणेकरांनो, वाचूया, पुण्याला नवी ओळख देऊया. एक तास मित्रांनो, एक तास वाचन ध्यास. शांतता पुणेकर वाचत आहे. मित्रांनो, दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी बारा ते एक. पुणेकरांनो, मी परत सांगतो, दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी बारा ते एक आपल्या कोणत्याही आवडत्या पुस्तकाचे वाचन करा, त्याचा फोटो किंवा व्हिडिओ काढा, सोबत जो क्यू आर कोड दिसतो स्क्रीनला किंवा जी लिंक आहे त्यावर तो फोटो पाठवा. सोशल मीडियावर पुणे पुस्तक महोत्सव हॅशटॅगसह पोस्ट करा आणि मित्रांनो, सहभागाबद्दल प्रमाणपत्र मिळवा. सर्वांनी सहभागी व्हा. आपल्या पुण्याची जी वाचन संस्कृती आहे ती वाढवण्यासाठी, त्याची कीर्ती जाज्वल्य करण्यासाठी दिनांक चौदा ते बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे या जागतिक दर्जाच्या ऐतिहासिक दर्जाच्या पुणे महोत्सवाला सहकुटुंब सहपरिवार भेट द्या. धन्यवाद.